मॅम, मला एक विचारायचं होतं.
बोल.
माझी आत्ताच नीटची एक्झाम देऊन झालेली आहे.
बर.
तुम्हाला physiotherapy ला ॲडमिशन घ्यायचं आहे.
अरे वा, चांगली गोष्ट आहे.
पण मला एक कन्फ्युजन आहे.
बरं.
मी काही जणांकडून ऐकलेलं आहे की physiotherapy म्हणजे काय, फक्त एक्सरसाइजेस आणि काही मसाज. तर मला ह्याच्याबद्दल तुमच्याकडून मत जाणून घ्यायचं आहे.
चल, मी तुला आज एक छान स्टोरी सांगते. त्या स्टोरीवरून मग तू ठरव की तुला काय करायचंय. आणि ही स्टोरी अशी तशी कोणाची नाहीये, तर ऋषभ पंतची आहे. ऋषभ पंतचा तुला माहिती असेल, ॲक्सिडेंट झाला होता आणि त्यांनी आता किती छान कमबॅक केलंय. त्याच्यामुळे त्याच्या रिकव्हरीची, त्याच्या स्ट्रगलची स्टोरी मी तुला सांगणार आहे. 31 डिसेंबर 2022 आपण सगळेजण न्यू इयरच्या सेलिब्रेशनची तयारी करत होतो. पण ऋषभ पंतसाठी ही रात्र काही वेगळंच घेऊन आली होती. का? कारण त्या दिवशी तो दिल्ली देहरादून रस्त्यावरून चालला होता. त्याची गाडी एका पर्टिक्युलर स्पीडनीच चालली असणार आहे आणि धडाम करून आवाज आला. आणि काय झालं होतं, तर त्याच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला होता. हा साधा सुद्धा ॲक्सिडेंट नव्हता बरं का. तर या ॲक्सिडेंटमध्ये त्याच्या पाठीला, त्याच्या टाचेला, त्याच्या गुडघ्याला आणि अजून बऱ्याच ठिकाणी खूप जखमा झाल्या होत्या. तो ड्रायव्हर सीटवरून बाहेर पडला तर खरं, पण या सगळ्या जखमा घेऊन. आणि त्याच्यासाठी हा फक्त ॲक्सिडेंट नव्हता, त्याच्यासाठी हे सगळं लाईफ चेंजिंग ठरणार होतं. त्या क्षणाला त्याच्या डोक्यात काय आला विचार आला असेल, विचार कर. अरे, सगळं संपलं तर नाही ना? रिषभ पंतच्या गुडघ्याचा लिगामेंट फाटला होता. एक विकेट किपर, त्याचप्रमाणे बॅट्समन आणि मुळातच एखाद्या स्पोर्ट्स पर्सनला किती फिटनेस लागतो हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. आणि अशा अवस्थेमध्ये त्याला साधं धड चालता देखील येत नव्हतं. त्याच्यामुळे पळता येणं तर लांबच राहिलं. त्याच्यामुळे विचार कर, त्याच्या डोक्यात काय काय गोष्टी चालू असतील. प्रत्येक सेकंदाला तो हाच विचार करत असणार आहे की अरे, मी मैदानावर परतू शकेन की नाही आणि मला मैदानावर परतायचं आहे. आणि या जिद्दीसोबतच तो नक्कीच त्याच्या रिकव्हरीला सामोरं गेला असणार आहे. त्याच्या बऱ्याच काही सर्जरीज झाल्या, मेडिकल ट्रीटमेंट्स झाल्या, पण या सगळ्यानंतर खरी परीक्षा होती ती rehabilitation ची. कारण फक्त सर्जरीज होऊन उपयोग नव्हता, तर त्याच्यानंतर त्याला प्रत्येक हालचाल, प्रत्येक मुवमेंट फक्त पूर्ववत करायची नव्हती, तर त्या लिमिटला नेऊन ठेवायची होती की ज्या लिमिटला तो आधी होता. त्याच्यामुळे हे सगळं करणं फक्त आणि फक्त शक्य होतं physiotherapy ने. त्याच्या फिजिओथेरपिस्टसाठी सगळ्यात मोठं आव्हान होतं आधी म्हणजे त्याचं पेन कमी करणं. आपणही बघतोच आहे आपल्या OPDमध्ये की पेन कमी केल्याशिवाय पेशंट एक्सरसाइजला कोऑपरेटच करू शकत नाही. त्याच्यामुळे आधी पेन कमी करणं आणि मग नंतर सुरू झालं मोबिलिटी वाढवणं, स्ट्रेंथ वाढवणं, TheraBand exercises, balance training, proprioceptor training, drills सगळे आपले. या सगळ्यामध्ये खूप वेळ जातो आणि खूप कन्सिस्टन्सी लागते. आणि हे काही साधेसुधे व्यायाम नाही आहेत की जे आपण रोज सकाळी उठून करतो. याच्यामध्ये तुमच्या इंजुरीला बघून मग एक्सरसाइज ठरवावा लागतो.
हा एखादा पेशंट त्याच इंजुरीचा पर्टिक्युलर एक्सरसाइज करू शकतो आणि दुसरा पेशंट तीच एक्सरसाइज करू शकत नाही. तर तिथे येतं मॉडिफिकेशन ऑफ एक्सरसाइज. आणि या सगळ्या एक्सरसाइज करून घेणे, त्याचप्रमाणे ह्या सगळ्या एक्सरसाइज करणे ही देखील एक सगळ्यात मोठं आव्हान होतं. आपण सगळ्यांनीच बघितलं की ऋषभ पंतने काही फोटोज त्याच्या सोशल मीडियावर टाकले होते वॉकर घेऊन चालताना, आणि आज बघ तो मैदानावर खेळतोय. तर हे सगळं कशामुळे शक्य झालं? तर हे सगळं सर्जरीनंतरच्या rehabilitation मुळेच शक्य झालं. कारण प्रत्येक एक्सरसाइज करताना त्या एक्सरसाइजमध्ये रिझल्ट मिळवायचा असेल तर ती एक्सरसाइज कुठल्या पद्धतीने करायची हा एक उत्तम फिजिओथेरपिस्टच सांगू शकतो. आणि प्रत्येक वेळेला त्याच्या देखील डोक्यात, ऋषभ पंतच्या देखील डोक्यात हेच असणार आहे, आज मी 5 पावलं चाललोय तर उद्या मला 7 पावलं चालायची आहेत. आज माझं पेन 7-8 आहे तर उद्या माझं पेन समवेअर 5-6 असलं पाहिजे. त्यामुळे कन्सिस्टन्सी, योग्य physiotherapy treatment, त्याचप्रमाणे मनात जिद्द, ह्या 3 गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात जर तुम्हाला कमबॅक करायचं असेल तर. आणि आज आपण बघतोय ऋषभ पंत कसा खेळतोय, अगदी षटकार चौकार लगावून तो आपल्याला अचंबित करतोय. त्याच्यामुळे विचार कर, ही रिकव्हरी इतकी सोपी आहे का? कोणी आयरा गैरा ही रिकव्हरी आणू शकतो का? त्यामुळे एवढं लक्षात ठेवायचं आहे, उद्या जरी कोणी उठून बोललं की physiotherapy म्हणजे फक्त मसाज का, तर निश्चितच नाही. physiotherapy म्हणजे काय हे ज्या पेशंटनी घेतली आहे त्या पेशंटला विचारायला लाव की त्यांच्यासाठी कशी ही गेम चेंजर ठरते, त्यांच्यासाठी ही नवीन जीवन जगण्याची कला आहे. त्यामुळे physiotherapy ही फक्त physiotherapy च आहे. जर ही स्टोरी तुम्हाला देखील प्रेरणादायी वाटली असेल तर निश्चितच ही शेअर करा तुमच्या मित्रांसोबत, तुमच्या रिलेटिव्हसोबत, ज्यांना आयुष्यामध्ये काही ॲक्सिडेंट्स म्हणा, काही पेन्स आणि एक्स म्हणा, याच्याने असं वाटतंय की अरे आता आपण हे सगळं करू शकणार नाही, त्यांच्यासोबत ही नक्कीच शेअर करा.